चर्चा होते, त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? कारण धनंजय मुंडे दोन वेळ
मी एक एक ही भूमिका पहिली पहिल्या पहिल्या वर्गामध्ये माणूस एकदा बसतो, दोनदा बसतो, तीनदा बसतो, ती सवय होऊन जाते त्याला. ही भूमिका मी एका वर्गात मांडली आहे. आता मी पुढचे पास होऊन बारावी पास झाली तरी तुम्ही पहिलीतच आहे.
नाही, त्याला दुसरा किनार अशी होती की ते दिल्लीला जात आहेत आणि त्या परत दिल्लीला जाणार आहेत, हा विषय असल्यामुळं
काही किनार पिनार काही नाही आहे. हे मी हे पहा, तुम्ही परत तुम्हाला ऐकणाऱ्याला कळतं आणि तुम्हालाही कळतं.
हम्म.
मी काय त्यांची प्रवक्ता म्हणून ते कुठे चालले काय चालले सांगू नाही शकत. ते एक व्यक्तिमत्व आहेत स्वतंत्र, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी किंवा आमच्या राज्याच्या प्रमुखांनी काय करायचं त्याच्यावर त्यांनीच भाष्य करणं उचित आहे. मी कसं सांगू त्यांच्यात काय बोलणं चाललं.
काही आता कार्यकर्त्यांच्या अ, ऑफिसमध्ये तुम्ही बोलत असताना फुलं, अ, हार, फटाके
हो,
जेसीबी लावायचं नाही.
वाजवू नका अशा पद्धतीने तुम्ही आवाहन केलं.
मी हात जोडून विनंती केली आहे की माझ्या स्वागतासाठी हे जेसीबी वगैरे लावू नका, ते सगळे हाऊस फिटली आहे कार्यकर्त्यांची, आणि हे फटाके नका उडवू. आता काही ठिकाणी अंथरून ठेवले होते, त्यांनी माफी मागितली माझी, फटाके उडवू नका कारण मी पर्यावरण मंत्री आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो ह्याच्यातून. माझं स्वागत एक गुलाबाचं फूल देऊन केलं तरीही तेवढंच माझ्यासाठी मोलाचं आहे. कोणी तीन तीनदा हार घातला आणि हजारो रुपयाचे फटाके उडवले तर कदाचित तो माझ्या निगेटिव्ह बुकमध्ये जाऊ शकतो.
ताई, अ, घेतली अशी चर्चा, काय तुमची चर्चा होती का आंदोलनासंदर्भात?
नाही, हे पहा, मी पालकमंत्री जरी असली तरी जरांगे पाटलांचे आंदोलन मी जवळून पाहते अनेक वर्ष आणि दरवेळी माझ्या शिवशक्ती परिक्रमे दरवेळी मी त्याच्याविषयी माझं मान्य म्हणणं नेहमीच मांडलेलं आहे आणि त्यांच्या लढ्याचा सन्मानच केलेला आहे. जरी मी पालकमंत्री असले तरी हे जे निर्णय आहेत हे माझ्या पातळीच्या बाहेरचे निर्णय आहेत आणि संघ एक आपली जी संविधान आहे त्याच्या चौकटीत त्यांना न्याय मिळावा अशी भूमिका मी वेळोवेळी मांडलेली आहे आणि कदाचित त्यांनी आज उपोषण मागे घेतल्याचं तुमच्याकडूनच कळलंय. त्याची मी डिटेल माहिती घेईन पालकमंत्री म्हणून. अविरत प्रक्रिया बदल होत असतो, पण जेव्हा मी पहिल्यांदा जिल्हा नियोजनच्या बैठकीला स्वतः मंत्री म्हणून आले तेव्हा माझ्यासोबत प्रीतमताई खासदार होत्या आणि आज मला राहून राहून आठवण येत होती की प्रीतमताई पाच वर्ष माझ्याबरोबर खासदार होत्या. यावेळी नवीन खासदार आलेले आहेत आणि मला वाटतं नमिता मुंदडा माझ्याबरोबर नव्हत्या, मी जेव्हा पाच वर्ष होते त्या नवीन दिसल्या आणि विजयसिंह पंडित नवीन आमदार आले, बाकी जवळपास टीम तीच होती.
बरं. अ, या सगळ्या डीपीडीसी मध्ये जे बीडमधलं वातावरण आहे किंवा या संदर्भात अजित पवारांनी काही सूचना दिल्याची माहिती आहे, काय सूचना होत्या त्या आणि काय काय सांगितलं गेलं?
पण अजितदादांनी जशी एक अकॅडमिकली बैठक कंडक्ट करायची असते तशीच कंडक्ट केली. त्यांनी अधिकाऱ्यांना जशा आम्ही सुद्धा इथले बीडचे असून सुद्धा पालकमंत्री म्हणून ज्या सूचना देऊ तशाच त्यांनी सूचना दिल्या. म्हणजे मी स्वतः पालकमंत्री असताना म्हणायचे चुकीचं काम झालं नाही पाहिजे, कडक काम करा, तसंच त्यांनी चांगलं काम करा असं सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि पक्षपातीपणा करणार नाही हेही त्यांनी सांगितलंय. तर असं काही
दहशतीचा जो मुद्दा होता, म्हणजे बीड जिल्ह्यातली दहशत किंवा बीडची बदनामी वगैरे, हा मुद्दा सुद्धा चर्चेत आला असं बजरंग सोनवणे म्हणले. तसं काही झालं का? त्याची काही चर्चा झाली दहशतीचा?
नाही, मला नाही दिसलं अशी काही चर्चा.
ताई, बीड जिल्ह्यात
असं ह्याच्यावर एक चर्चा वगैरे असं काही झालं?
बीड जिल्ह्यात सातत्यानं तेच तेच अधिकारी येतात. आता जिल्हाधिकारी सुद्धा खूप वर्ष इथंच होते असं सांगितलं होतं. त्याच्यावर काही चर्चा झाली का आज डीपीडीसी मध्ये?
तो विषय जिल्हा नियोजनचा नाही आहे. आपला अभ्यास अपूर्ण असतो, आपण पण प्रश्न विचारतो, तर हे विषय जिल्हा नियोजनचे नसतात. मागच्या वेळी काय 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 निर्णय झाले त्याचा अनुपालन अहवाल असतो, त्याच्यावर आता कार्यकारी काय करणार काय अधिकारी हे असतं. हे विषयच जिल्हा नियोजनचा नाही.
बैठकीनंतर अजितदादावर तुमची ह्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली का?
माझी बैठकीत बैठक झाली, बैठकीनंतर माझी काही त्यांच्याशी चर्चा झाली नाही. आणि जरी मी त्यांच्याशी चर्चा केल्या एकदा नाही अनेकदा, तर त्या चर्चा मी तुम्हाला सांगेन कशावरून.
राज राज
असं आहे की
सध्या धनंजय मुंडे यांचा विषय खूप चर्चेमध्ये आहे.
ठाकरेंचं
आज त्या विषयावर दादांशी तुम्ही काही बोलला का, एक बहीण म्हणून किंवा एक सहकारी म्हणून?
माझं म्हणणं आहे कुठल्याही विषयात आपण हस्तक्षेप करणं योग्य नाही.
बऱ्याच दिवसानंतर ही बैठक झाली होती डीपीडीसीची, ती वादळी होती का एकदम शांततेत होती?
राज ठाकरेंनी आज एक.
कारण अपेक्षा होती की खूप आतमध्ये.
ती शांततेत झाली त्याच्यामुळेच तुम्हाला काही त्याच्यात सापडत नाहीये. शांततेत झाली, साहजिक आहे. बैठक म्हणल्यावर विधानसभेत काही वादळी नसतात का? विधानसभेचे अधिवेशन आमदार बोलतात, चर्चा करतात, अधिकाऱ्यांनी हे केलं नाही ते म्हणतात. तसं तर एखादा अधिकारी आपला बोलतोच, तशाच पद्धतीची झाली. मला काही वेगळी बैठक झाली असं वाटलं नाही. इतके वर्ष मी डीपीसीच्या बैठका अटेंड करते, फक्त वेगळेपण हे होतं की दादा पालकमंत्री म्हणून आलेले.
म्हणजे अजितदादांचा दादांचा तुमचा अनुभव खूप वर्षाचा आहे. दादांची एक वेगळी स्टाईल आहे अधिकाऱ्यांबरोबर रिॲक्ट करण्याची.
नाही, ऍक्च्युली माझा दादांचा अनुभव नाही. मी पहिल्यांदा दादांशी आत्ता पहिल्यांदा संलग्न झाले, काम करते. आणि मी दादांनाही स्वतः म्हटलं की दादा, तुमच्याकडे जवळून मी काम करताना जे शिस्त पाहिली आणि जो स्पष्टवक्तेपणा पाहिला तो मला आवडला. माझ्यामध्ये तो स्वभाव आहे. फक्त कदाचित स्त्रीचा स्पष्टवक्तेपणा इझिली लोकांना ते शिस्त लावायला गेलं तर वेगळं वाटतं, पण तुम्ही लावा शिस्त आणि स्पष्टवक्तेपणा, स्वच्छता, टाप नीटनेटकेपणा या सगळ्या गोष्टी मला त्यांच्या सगळ्या पर्सनॅलिटीमध्ये दिसल्या आणि मला वाटतं त्या खूप चांगल्या आहेत राजकारणामध्ये.
विरोधकांनी पण आजच्या बैठकीचं कौतुक केलं की सगळ्यांना न्याय मिळाला, वेळ दिला गेला.
विरोधक कोण?